आजकाल कमरेचे दुखणे आणि मानेचे दुखणे म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आणि लंबर स्पॉन्डिलायटिस, सायटिका सारखे आजार खूप वाढत आहे. त्यासाठी आपण विशेष काही तुम्हाला आसनं सांगताय. उभ्या आसनामध्ये आपल्याला कमरेवर हात ठेवायचे आहे आणि मागे वाकायचं आहे. जेवढं मागे वाकता येईल तेवढं मागे वाका, रोखून ठेवा, श्वास आत भरून ठेवायचा. यामुळे कमरेला ताण येतो, कमरेचं दुखणं नाहीसं होतं. कमरेमध्ये समोर वाकू वाकू जे काही कमरेमध्ये गॅप निर्माण झाला तो गॅप कमी होतो आणि थायरॉइड देखील कमी व्हायला मदत होतं. तर अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रकार करायचा आहे तो म्हणजे आपले दोन्ही हात या पद्धतीने करा, पूर्ण वाकवा मागे, जेवढे नेता येईल तेवढं मागे वाकवा, रोखून ठेवा, होल्ड करा. त्यानंतर दुसऱ्या बाजूने, यामुळे कमर लवचिक होतं, कमरेतला ताण निघून जातो, मानेतला ताण निघून जातो आणि त्यामुळे मान दुखणे, कंबर दुखणे कमी होतात. तिसरा प्रकार करता येईल आपल्याला या पद्धतीने पूर्ण खांद्याला धरून आवरा, पूर्ण पिळा. शरीराला पिळल्यामुळे काय होईल, पूर्ण कमरेचा ताण येतो, मानेला ताण येतो, त्यामुळे कमरेचं दुखणं कमी होण्यास मदत होतं. हे या पद्धतीचे अतिशय सुंदर असं उभ्याच्या आसनामध्ये मोडतं. बरं, ज्यांना कमरेचं दुखणं असतं त्यांनी शक्यतोवर पाठीच्या आसनामध्ये समोर पाय, वर पाय उचलण्याचे किंवा समोर उचलणे, कंबर उचलण्याचे, मान उचलण्याचे आसनं टाळावे. आणि कमरेचं दुखणं असेल त्यांनी आपण करू शकतो एक सेतुबंधासन या पद्धतीने. त्यामुळे कमरेला ताण येतो, कमरेचं दुखणं नाहीच होतं. परंतु मानेत जर त्रास असेल, ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल त्यांनी करू नये, कारण मानेला पुन्हा समोर वाक येतो, त्यामुळे हे करू नये. ज्यांना त्रास नाही त्यांनी करावं. हे झालं सेतुबंधासन. त्यानंतर स्कंदरासन. स्कंदरासन देखील याच मिळतो जुळत आहे. पायाचा टाचा पकडायचा, कमरेला उचलायचा. आता कमरवर उचलल्यामुळे काय होते, कमरेला ताण पडतो आणि कमरेला ताण पडल्यामुळे लंबर स्पॉन्डिलायटिस कमी होतो, सायटिकाला मदत होते. त्यानंतर स्पेशली मी तुम्हाला सांगतो आहे, ज्याला आपण नाव ठेवलं आहे पूर्ण सेतुबंधासन. त्याच्या कमरेत त्रास असेल पण मानेत त्रास नसेल त्यांनी करायचं आहे. यामध्ये काय होतं, पोटाचा भाग असा वर उचलायचा, श्वास आत भरायचा, जेवढा वेळ रोखून ठेवताय तेवढं रोखून ठेवा आणि खाली करा. पुन्हा उचला, श्वास भरा, रोखून ठेवा, पुन्हा ठेवा, पुन्हा उचला, पुन्हा ठेवा, पुन्हा उचला, पुन्हा ठेवा, पुन्हा उचला, पुन्हा ठेवा. या पद्धतीने जर तुम्ही 25-30 वेळा जर रोज केलं, मी तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतोय की तुमचे कमरेचे त्रास अवघ्या 15 दिवसात नाहीसे होतात. फक्त तुम्हाला करणे आहे. तर हेच कमरेच्यासाठी अतिशय चांगलं असं आसन आहे. बसलेल्या आसनांमध्ये दुखण्याचे आसनं जे आहे, कमरेचे दुखणे, मानेचे दुखणे, यासाठी आपल्याला अतिशय सुंदर आसनामध्ये मोडतोय ते म्हणजे वक्रासन. पहिल्यांदा उजवा पाय मोडा, डावा हात उजव्या पायाच्या बाजूने घ्या, गुडघ्याला पकडा आणि पूर्ण पीळ द्या शरीराला, कमरेला पूर्ण, मानेला, कमरेला ताण आला. त्यामुळे काय झालं, कमरेला पिळल्यामुळे त्यातील दुखणे हळूहळू कमी व्हायला लागले. हा एक प्रकार. दुसऱ्या बाजूने करा, त्यामुळे काय होईल, पूर्ण पिळाली, कमरेला पिळाली, मानेला पिळाली, खांद्याला पण पिळाली, त्यामुळे खांद्याचे दुखणे, मानेचे दुखणे, कमरेचे दुखणे पूर्णपणे नष्ट होतं. त्यासोबतच पोटावरची चरबी देखील कमी होते. हा एक झाला. त्यानंतर दुखणे कमरेच्या त्रासासाठी आणि डायबिटीससाठी कॉमनमध्ये मोडतं ते म्हणजे अर्धमत्स्येंद्रासन. या पद्धतीने पकडा, पायाला पकडा, कमरेला पीळ द्या, मागे वळून पहा, मागचा हात कमरे पाठीवर ठेवायचा आहे, पूर्ण करे या पद्धतीने मिळा. त्यामुळे काय होईल, कमरेचं दुखणं कमी होईल आणि डायबिटीससाठी अतिमहत्त्वाचं राहील. त्याचबरोबर दुसऱ्या पद्धतीने करा, दुसऱ्या बाजूने पूर्ण पीळ द्या, त्यामुळे पूर्ण कमरेला ताण येतो बघा, आणि मानेचं दुखणं पण कमी होतं. यानंतर मग आपण करतोय दुखण्याच्या प्राणायाममध्ये या पद्धतीने, याला म्हणतात गोमुखासन. जो पाय वरून आहे तो हात वरून घ्या आणि पाठीमागे दुसरा हात, यांना हायड्रोसिलचे पण आजार कमी होतात पूर्ण या पद्धतीने. आता काही लोक कपालभाती करतात, करता येतं, नसेल करायचं काही गरज नाही, या पद्धतीने करा. त्यानंतर हळूहळू ते ज्या पद्धतीने आसन घातलं त्याच पद्धतीने खोला, घाईघाईत खोलायचं नाही. त्यानंतर दुसरी बाजू, पायावरती बसायचं, गुडघ्यावर गुडघा आला पाहिजे, जो हात वरून आहे तो हात पायवरून आहे तो हात वरून, आणि पूर्ण एकमेकाला हात पकडण्याचा प्रयत्न करायचा. हात पकडता येत नसेल तरी चालेल, पण प्रयत्न करायला हरकत नाही. यामुळे कमरेचे दुखणं, मानेचे दुखणं देखील कमी होतं आणि हायड्रोसिल सारखे, हर्नियासारखे पोटाचे विकार, कमरेचे विकार आणि साईडला छातीच्या बाजूला जे काही मासवा वाढतो, चरबी वाढतो, ते देखील कमी होतं. या पद्धतीने.